हे आपल्यावर तुम्ही बरोबर आहे ना आपलं? कोण आहे ते? कोण आपण? अच्छा.
फिनिश. लाईव्ह चालू आहे, तिथे जाऊन दाखवा लाईव्ह.
जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पवईमध्ये सहा जून दोन हजार चोवीस रोजी जवळपास साडेसातशे कुटुंबांना इथं बेदम मारहाण करून त्यांची जी वस्ती आहे ती इथून उद्ध्वस्त केली आणि जवळपास आज अठरा जून आलेली आहे. अठरा जून उजाडेपर्यंत आजूबाजूला हे सगळे फुटपाथवर राहत आहेत साडेसातशे कुटुंब. एक ज्या बिल्डरच्या संगनमतानं पोलिसांनी आणि बी एम सीने हे कारवाई केली, आजपर्यंत त्यांना राहण्याची कोणतीही पर्यायी व्यवस्था केली नाही आणि मागच्या दोन दिवसापूर्वी आंदोलन करूनही पोलिसांवर कारवाई नाही, त्यांना राहण्याची कसलीही सोय अजून करण्यात आलेली नाही. आणि म्हणून मी आजपासून या छोट्याशा या सगळ्या साडेसातशे कुटुंबांनी हे जे बुद्ध विहार या ठिकाणी उभं केलं होतं, आता हे विहार तर आहे परंतु त्यांची घरं इथे राहिलेली नाहीत, त्यामुळे या विहाराच्या माध्यमातून मी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जोपर्यंत या साडेसातशे कुटुंबांना पर्यायी व्यवस्था मिळत नाही, त्यांचं राहण्याची सोय होत नाही, ज्या पोलिसांनी निरपराध लोकांवर लाठीचार्ज केला, त्यांना बेदम मारहाण केली, अशा पोलीस लोका पोलिसांवर कारवाई जोपर्यंत होत नाही, असे हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही आणि बी एम सी ऑफिसरने ज्याने हे डिमॉलिशन केलं, पावसाळ्याच्या तोंडावर कोणतंही डिमॉलिशन करता येत नाही हा आदेश आहे, जी आर आहे. त्यानंतर डिमॉलिशन करण्यासाठी उपजिल्हाधिकारी निष्कासन विभाग याचा तो हद्द असतानाही बी एम सीने ते कारवाई केली. त्यामुळे बी एम सीच्या अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करणं, या साडेसातशे कुटुंबियांची सोय करून देणं आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही बेदम मारहाण आमच्या स्त्रियांना केलेली आहे, मुलांना केलेली आहे, वृद्धांना केलेली आहे, त्या पोलीस ऑफिसरवर कडक कारवाई करून त्याचं निलंबन करणं या जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी आज दीड वाजल्यापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला मी आता सुरुवात केलेली आहे. ही माहिती सर्व महाराष्ट्र आणि भारतीय भारतीयांना अवगत असावी याकरिता मी हा लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. जोपर्यंत आणि आज आपण बघताय की बुद्ध विहाराला कशा पद्धतीने प्रोटेक्शन देऊन आम्हाला बुद्ध विहारातही येण्यापासून अडवलं जात आहे. म्हणजे एक एकीकडे बुद्ध विहाराला पोलीस छावणीच्या रूपामध्ये यांनी ब बदललेलं आहे. आमच्या प्रार्थना स्थळाला किंवा आमचं जे आदरस्थान आहे त्या ठिकाणी पोलीस त्यांचे चपला बुटं घालून आमच्या या विहारामध्ये वावरताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून भारतातल्या, महाराष्ट्रातल्या आणि खास करून मुंबईतल्या बौद्धांना मी हे सांगू इच्छितो की कशा पद्धतीने मुंबई पोलीस, या ठिकाणचं महाराष्ट्र सरकार आणि या ठिकाणचा हिरानंदानी बिल्डर या लोकांची युती होऊन कशा पद्धतीने बौद्धांची घरं उद्ध्वस्त करायचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून जाणार नाही अशा पद्धतीची मी आज घोषणा करत आहे. माझ्यावर पुढे कोणतीही माझ्यावर हानी झाली, माझ्या जीवितास जर धोका झाला तर या ठिकाणचं मुंबई पोलीस, महाराष्ट्र शासन आणि हिरानंदानी बिल्डर हे या सर्वस्वी या घटनेला जबाबदार राहतील अशी मी आपल्या सगळ्यांना माहिती देतो. जय भीम, नमो बुद्धाय.